मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया श्रीमंत लोक दररोज कोणत्या सवयी पाळतात. तुम्हाला सुद्धा श्रीमंत व्हायचंय, मग या सवयी आजपासूनच सुरू करा. आपण 5 सवयी पाहणार आहोत, ज्याच्यामधली पहिली सवय आहे श्रीमंत लोक दररोज सकाळी व्हिज्युअलायझेशन आणि ग्रॅटिट्यूडने दिवसाची सुरुवात करतात. सवय नंबर 2, ते डेली रीडिंग आणि लर्निंगसाठी वेळ काढतात, म्हणजे वाचन आणि काहीतरी नवीन शिकण्यासाठी वेळ काढतात. सवय नंबर 3, ते एक्सपेन्सेस ट्रॅक करतात, म्हणजे खर्च कुठे होतोय ते पाहतात आणि इन्व्हेस्टमेंट्स वाढवतात, म्हणजे योग्य ठिकाणी गुंतवणूक वाढवतात. सवय नंबर 4, ते हेल्दी लाईफस्टाईल पाळतात, निरोगी जीवनशैली पाळतात, कारण त्यांना माहिती आहे health is equal to wealth. सवय नंबर 5, ते पॉझिटिव्ह लोकांबरोबरच वेळ घालवतात. तुम्ही ऑब्झर्व करा तुमचा वेळ कुठे चाललाय तो. जर तुम्हाला सुद्धा वेल्दी लाईफस्टाईल हवी असेल तर या सवयींपैकी कोणती सवय तुम्ही आजपासूनच सुरू करणार आहात, कमेंटमध्ये नक्की सांगा मला. I am ready अशी कमेंट करा आणि याच प्रकारच्या रीलसाठी, व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास मित्रांसमवेत नक्की शेअर करा. धन्यवाद.